भंडारा जिल्ह्यातील पचारा गावात वाघाची बेकायदेशीर शिकार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणामध्ये भंडारा पोलीस आणि वन विभागाने संयुक्तपणे धाडसी पाऊल उचलली आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली अवघ्या काही तासातच आरोपींचा शोध घेत वाघाच्या शिकारीचा थरारक उलगडा करण्यात आलाय. गुप्त माहितीने दिलेल्या खळबळजनक खुलासा. 6 जानेवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षकांना मौजा पचारा येथील तीन पुलिया परिसरात वाघाचे तुकडे फेकून दिल्याची माहिती मिळाली. पोलीस उपविभागीय अधिकारी PB Gophane यांच्या मार्गदर्शनाखाली तुमसर पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार पोलीस निरीक्षक मिलिंद तायडे यांच्या नेतृत्वाखालील पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या समवेत वन विभागाचे अधिकारी, श्वान पथक आणि तांत्रिक सहाय्यक होते. प्राथमिक तपासादरम्यान पचारा गावातील राजू पिरतकर वरखडे, वय वर्ष 50 या व्यक्तीच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. घरातून संशयास्पद हत्यारांसह काही ठोस पुरावे मिळाले. चौकशी दरम्यान आरोपीनं उडवाउडवीचे उत्तरे दिली, परंतु सखोल तपास केल्यानंतर त्यानं धक्कादायक खुलासा केलाय. आरोपीने दुर्गेश तुळशीराम लुसुंदे, वयवर्ष 50 आणि राजेंद्र उर्फ बस्तीराम महादेव कुंजाम, वयवर्ष 55 यांच्या मदतीला विद्युत शॉकचा वापर करून वाघाची शिकार केल्याची कबुली दिली आहे. आरोपींनी वाघाच्या शवाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलीस व वन विभागाच्या सतर्कतेमुळे त्यांचे कुटील डाव उधळून निघाले. तिघेही आरोपी सध्या वन विभागाच्या ताब्यात असून त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. या थरारक कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक मिलिंद तायडे, पोलीस हवालदार जयसिंग लिल्हारे आणि पोलीस हवालदार दिगंबर पिपरेवार आणि वन विभागाचे अधिकारी RFO रहा गडाले आणि त्यांचे सहकारी यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. या संयुक्त मोहिमेसाठी पोलीस अधीक्षक नुरुल हसन व उपवनरक्षक राहुल गवई साहेब यांचे योग्य मार्गदर्शन लाभले. भंडारा पोलीस आणि वन विभागाच्या या चपळ कारवाईमुळे वाघाच्या शिकारीसारखे गुन्हे करणाऱ्यांना धडा मिळालाय. ही घटना वन्यजीव संरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या कामगिरीबद्दल संबंधित सर्व पथकांचे अभिनंदन केले जात आहे. Garja Maharashtra 24 news करिता विशेष प्रतिनिधी संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.